आज मी तुम्हाला सांगणार आहे मिलेट किती प्रकारचे असतात, मिलेट म्हणजे काय, मिलेट कसे दिसतात. तर मी तुम्हाला दाखवणार आहे आज मिलेटचे 5 प्रकार आणि त्याच्याविषयी थोडीफार माहिती सांगणार आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला मग व्हिडिओला सुरू करूया. जेव्हापासून करोना होऊन गेला ना त्यावेळेसपासून मिलेट खूप पुढे आलेले आहेत आणि मिलेट हा शब्द बहुतेक लोकांनी ऐकलाच नसेल, मीही ऐकला नव्हता. पण ज्यावेळेस करोना वगैरे होऊन गेला त्यानंतर मिलेट हा शब्द ऐकण्यातही आला आणि नेमके मिलेट कशाला म्हणतात, मिलेट खाण्याचे फायदे काय असतात आणि मिलेट म्हणजे काय, ह्या सर्व गोष्टी आम्ही नंतर जाणून घेतल्या आणि त्याचे खूप सारे फायदे आम्हाला भेटले आणि आहेतही. आता नॉर्मल धान्यापेक्षा माणसांनी मिलेट डाएटमध्ये का सामील करावे, तर मिलेटमध्ये नॉर्मल धान्यापेक्षा खूप सारे fibre, protein, calcium, potassium, iron तसंच खूप सारे पोषक तत्व असतात, जे अनगिनत फायदे देखील या मिलेटचे असतात जे तोंडाने सांगू शकत नाहीत. आणि मिलेट पचायला खूप हलके असतात आणि ग्लुटेन नावाचा पदार्थ मिलेटमध्ये थोडा देखील नसतो. तर आता मी तुम्हाला दाखवते. आता हे मिलेट तुम्ही बरोबर ओळखता आणि बरेच आपले नॉर्मल खाण्यात आपण खातो पण दररोज खात नाही. तर सगळ्यात पहिलं आपलं मिलेट आहे finger millet. तर आता ह्याला तुम्ही ओळखत असता, इंग्लिशमध्ये याला finger millet म्हटलं जातं, तर नॉर्मल आपल्या भाषेत त्याला नाचणी म्हटलं जातं. नाचणी, रागी वेगवेगळ्या नावाने या फिंगर मिलेटला ओळखलं जातं. आता तुमच्या भागात काय म्हणतात, तुम्ही नक्कीच ही नागली नाचणी पाहिलेली असन किंवा हिंदीमध्ये हिला रागी म्हणतात. आता हे मिलेट देखील तुम्ही पाहिलेलं आहे. तर नॉर्मल आपण आपल्या दररोजच्या जीवनात याला वापर करतो. तर ही आहे भगर आणि ही भगर गावरान भगर आहे. भगर देखील मिलेटमध्ये येते. भगरीमध्ये देखील ग्लुटेन नसतं, भगर देखील खूप पौष्टिक असते आणि भगरीला Barnard millet असं म्हटलं जातं आणि आपल्या नॉर्मल भाषेत भगर आणि ह्याच्यात हिंदीमध्ये तिला सामा म्हटलं जातं. तर आता आपण हे दोन मिलेट तर रोजच्या जीवनात पाहतोच पाहतो, एक नाचणी आणि एक भगर. आणि ही भगर आहे ती गावरान भगर आहे. आता तिसरा मिलेट आहे, आपलं तिसरं मिलेट आहे ते आहे kodo millet. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने kodo millet दिसतं. आता हे kodo millet तुमच्यासाठी नवीनच असणार आहे आणि याला हिंदीमध्ये kodo millet असे म्हणतात. तर kodo millet म्हणजे हा एक बाजरीचाच प्रकार आहे. छोटी बाजरी असते, ह्याची टेस्ट देखील थोडी बाजरीसारखीच लागते, तर तुम्ही याला देखील बारीक बाजरी म्हणू शकता. तर याला kodo millet म्हटलं जातं. आपल्या नॉर्मल मराठी भाषेत तुम्हाला म्हटलं तर हा देखील एक बाजरीचाच प्रकार आहे, पण खूप हेल्दी असतो आणि याच्यामध्ये ग्लुटेन नसतं आणि खूप सारं फायबर, कॅल्शियम, पोटॅशियम, आयर्न सर्व पौष्टिक घटक असतात, म्हणून हे पचायला हलकं आणि खायला बी भारी. आता पुढचं जे आहे आपलं ते मिलेट आहे little millet. तर हा देखील एक बाजरीचाच प्रकार आहे. लिटल मिलेटमध्ये देखील खूप सारे पोषक तत्व असतात. मराठीमध्ये लिटल मिलेटला डायरेक्ट बारीक बाजरी असं म्हटलं जातं आणि हे दोन्ही मिलेटचे प्रकार बाजरीतलेच आहेत आणि टेस्ट देखील जवळपास हे जी बाजरीसारखीच येते. आणि हे सर्व जे मिलेट आहेत ना, हे पॉझिटिव्ह मिलेट आहेत आणि या लिटल मिलेटमध्ये देखील खूप सारे पोषक तत्व असतात, protein, fibre, iron, zinc, magnesium, calcium, potassium. तसंच याला हिंदीमध्ये कुटकी म्हटलं जातं. आता शेवटचं आपलं मिलेट आहे ते आहे फॉक्सटेल मिलेट. तर आता फॉक्सटेल मिलेट म्हणजे काय? आता फॉक्सटेल मिलेटला हिंदीमध्ये कांगणी म्हटलं जातं आणि आपल्या मराठी भाषेत, गावरान भाषेत याला राळा म्हटलं जातं. राळे तुम्हाला माहीत असल, तुम्ही पाहिलेले देखील असतील. राळे खूप जास्त हेल्दी असतात. राळे देखील एक मिलेट आहे आणि वजन कमी करण्यासाठी हे सर्व मिलेट खूप जास्त कामी येतात. कारण आता हे स्पेशली राळे तर वेट लॉसमध्ये खूप जास्त चांगलं काम करतात, कारण ना राळ्यामध्ये खूप कमी कॅलरीज असतात आणि अँटीऑक्सिडंट असतात, फायबर खूप जास्त असतं, प्रोटीन असतं, व्हिटॅमिन बी असतं, कॅल्शियम असतं आणि कॅलरीज मात्र ना के बराबर असतात. आणि या 5 मिलेटमधले फक्त 2 मिलेट तुमचे अनपाहिलेले असतील आणि हे मिलेट्स 3 मिलेट आपण नॉर्मली आपल्या जीवनात पाहतो असते, पण तुरळकच आपण यूज करतो. खूप असं नॉर्मल जसं आपण भाजी पोळी म्हणजे भाकरी वगैरे खातो तसे मिलेट आपल्या जेवणात सामील करून घेत नाहीत. पण मिलेट आपल्या शरीरासाठी खूप हेल्दी असतात, पचायलाही खूप झटपट पचतात आणि मेन म्हणजे ह्यात ग्लुटेन नावाचा पदार्थ बिलकुल नसतो. आणि नॉर्मल गव्हाच्या चपातीपेक्षा आणि भाकऱ्यापेक्षा याच्यामध्ये जास्त प्रोटीन, फायबर वगैरे असतं आणि खूप हेल्दी असतात. आता मिलेटमध्ये बाजरी, ज्वारी देखील येते, पण आजचे जे मी मिलेट दाखवलेले आहेत ते मिलेट आहेत पॉझिटिव्ह मिलेट, जे आपल्या शरीरावर खूप चांगला पॉझिटिव्ह प्रभाव टाकतात आणि वजन कमी करण्यास तर खूप जास्त मदत करतात. आणि नॉर्मली जरी तुम्ही तुमच्या जीवनात सामील करून घेतले खाण्यापिण्यात तर खूप साऱ्या रोगांपासून हे मिलेट आपल्याला दूर ठेवतात. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडला तर लाईक, शेअर नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.